नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला चना बाजारभाव पहिली बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये आणि कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, चण्याला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेला आहे पाच हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे दहा रुपये आणि कमीत कमी दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती खामगाव, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे साठ रुपये आणि कमीत कमी दर चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर चण्याला पाच हजार नऊशे पंचवीस रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार सहाशे पाच रुपये आणि कमीत कमी दर पाच हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी पाच हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर चार हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील चण्याचे बाजारभाव. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.